शरद पवार अनवाणी आंदोलनात, दोन्ही पायाला पट्टी आणि हातात हात घेऊन घेतला आधार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे असणाऱ्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळल्याच्या घटनेनंतर महाविकास आघाडीकडून या घटनेच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. या मोर्चादरम्यान शरद पवारांचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतो आहे. शरद पवार हे मविआच्या जोडे मारो आंदोलनात अनवाणी सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियाच्या मोर्चात शरद पवार काही अंतर हे अनवाणी चालत सहभागी झाले होते. हुतात्मा चौकात अभिवादन करताना शरद पवार नुसते अनवाणी नाही तर त्यांच्या दोन्ही पायाला पट्टी बांधल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे छत्रपती शाहू महाराज देखील या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी शरद पवार ही त्यांच्यासोबत होते. एकमेकांच्या हातात हात घेऊन शरद पवार आणि शाहू महाराज आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, SBN Marathi.